डॉक्टर श्रीकांत शिंदे हे धनुष्यबाणावरच लढतील उदय सामंत उमेदवारी अर्ज भरण्याचा पहिला टप्पा संपलेला आहे येत्या दोन दिवसात सर्व नेते एकत्र बसतील आणि जागांबाबत निर्णय लवकरात लवकर घेतील देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर करताना ते धनुष्यबाणावरच लढणार आहेत हे निश्चित केलं आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे हे धनुष्यबाणावरच लढतील महायुतीतील जे जे पक्ष ज्या ज्या ठिकाणी लढत आहेत ते त्यांच्या निशाणीवरच लढणार आहेत रायगड जिल्ह्यातून देखील मोठ्या प्रमाणात मते महायुतीला मिळतील असा दावा मंत्री उदय सामंत यांनी केलेला आहे देवेंद्रजींनी ही, ही उमेदवारी जाहीर करत असताना श्रीकांतजी शिंदे हे धनुष्यबाणावरच लढणार आहेत हे देखील स्पष्ट केलेलं आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की डॉक्टर श्रीकांत शिंदे हे धनुष्यबाणावरच लढणार आहेत तिथं काय कमळावर लढण्याचा काही प्रश्न येत नाही आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट सांगतो की धनुष्यबाणा हा शिवसेनेचा आहे घड्याळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आहे आणि कमळ हे भाजपाचं आहे त्याच्यामुळे जे जे पक्ष ज्या ज्या ठिकाणी लढत आहेत त्यांच्या निशाणीवरच लढणार आहेत नी तर काही दुसऱ्या निशाणीवर लढण्याचा प्रश्नही नाही याबाबतीत मला असं वाटतं की स्वतः आजच्या बैठकीला माजी खासदार ठाकूर साहेब देखील उपस्थित आहेत आणि मला असं वाटतं की अनेक निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत आज त्यांचे चिरंजीव आमदार म्हणून काम करत आहेत त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आहे महेश बालदी एक आमदार म्हणून काम करत आहेत थोरवे काम करत आहेत स्वतः आपांचा संपर्क आहे त्यामुळे रायगड जिल्ह्यातनं देखील फार मोठं मतादेखील आपण मिळालं ब्यूरो रिपोर्ट एस बी एन मराठी मुं नवी मुंबई